नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे चोवीस, पंचवीस आणि सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये जबरदस्त बदल झाला असून महाराष्ट्राच्या मध्ये दोन चक्रीवादळाचा परिणाम पुढील तीन दिवसामध्ये जबरदस्त विजांचा कडकडाट, मेघगर्जना आणि तुफान वादळी वाऱ्यासह बघायला मिळणार आहे. सोबत गारपीटचा जोर देखील राहील. सविस्तर अंदाज जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओची अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ संपूर्ण बघा, मध्ये स्किप करू नका, कारण प्रत्येक जिल्ह्याचा आणि तालुक्याचा हवामान अंदाज सांगितलेला आहे. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. चोवीस, पंचवीस आणि सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या तारखेला बंगालच्या उपसागरामध्ये तसेच अरबी समुद्रातही तीव्र वादळ या तारखेला निर्माण होत आहे. तर या दोन्ही वादळाचा परिणाम महाराष्ट्रामध्ये, दक्षिण भारत, पूर्व भारतासह महाराष्ट्रात देखील बघायला मिळणार आहे. तर वाऱ्याचा वेग पंचेचाळीस ते पंचावन्न प्रति तास वेगाने वारे वाहण्याचा अंदाज असून सोबत जबरदस्त विजांचा कडकडाट आणि मेघगर्जनेसह काही ठिकाणी मध्यम ते तीव्र स्वरूपात पाऊस, तर काही भागामध्ये अतिवृष्टी ते गारपीट पावसाचा जोर वादळी वाऱ्यासह बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अंदाज आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पुढील तीन दिवसाचा जाणून घेऊया, चोवीस, पंचवीस आणि सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या तारखेचा. तर अरबी समुद्रात निर्माण झालेले वादळ हे कोकण किनारपट्टी आणि महाराष्ट्रातील अंतर्गत जिल्ह्यामध्ये याचा परिणाम मोठ्या प्रमाणात बघायला मिळणार आहे. तर बंगालच्या उपसागराकडे निर्माण झालेले वादळ हे भारताच्या किनारपट्टीच्या आसपासच्या भागामध्ये पंचवीस पंचवीस आणि सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या तारखेला सरकणार आहे. त्यामुळे साहजिकच भारताच्या पूर्व भागासह महाराष्ट्रातील विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र या भागांना या वादळामुळे मोठा परिणाम बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अंदाज जाणून घेऊया चोवीस, पंचवीस आणि सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या तारखेचा महाराष्ट्राचा. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे केरळ, कर्नाटक, गोवा या भागामध्ये बहुतांश ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. तमिळनाडूच्याही भागामध्ये मध्यम स्वरूपात राहील. तेलंगणा, कर्नाटक, आंध्र प्रदेश जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. भारताच्या पूर्व भागामध्ये विशाखापट्टणम, जगदलपूर, विजयवाडा, हैदराबाद, रामगुंडम जोरदार पावसाचा अंदाज राहील.
भुवनेश्वरलाही किनारपट्टीकडे मध्यम स्वरूपात राहील. रायपूर, कोरबा, राऊरकेला, धनबाद, कोलकाता अंशतः ढगाळ स्थिती राहील. पावसाचा अंदाज फारसा नाही. तसे महाराष्ट्राकडे बहुतांश ठिकाणी जबरदस्त पावसाचा अंदाज असून गारपीटचा जोर देखील बघायला मिळणार आहे. सविस्तर अंदाज जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे पावसाची स्थिती सावंतवाडी, बंडा, अल्डोना, मपासा, बिचोलियम आणि वेंगुर्ला, म्हापण, कुडल या भागामध्ये अतितीव्र स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. अंबोली, चांदगड, रामगडलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि कर्नाटक राज्याचा परिसर बाची बेळगावला मध्यम ते जोरदार स्वरूपात राहील. धामणे, राणाकोंडे, खानापूर, नेटूरगंजीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. गोवा राज्याचा परिसर जागवी, काणकोण, मडगाव, कुचकोडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. बंडोरा, तिक्सा, वालपुई, अंजुनियम, बिचोलियम, मपासा, पणजी इकडे तुफान पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये कडेगाव, पटेगाव, तिघळा इकडे जबरदस्त स्वरूपात राहील. महापण, कोडल, मालवण, बैगणी, कणकवली इकडे तुफान पावसाचा जोर वादळी वाऱ्यासह बघायला मिळणार आहे. रत्नागिरी जिल्ह्याकडे पावसाचा जोर वाढलेला असून कोणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड तुफान पावसाचा अंदाज राहील. खारेपाटण, गगनबावडा, राजापूर, रेपटण जोरदार स्वरूपात राहील. लांजा, बेलकर, साक्रपा, संगमेश्वर, माकंजल मुसळधार पावसाचा अंदाज आहे. रत्नागिरी, नेरवा, मुलगुण, हेदवी, गुहागर, मारगाव, तांबे जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसे कोल्हापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता दक्षिण भागामध्ये अजरा, नेसारी, अड्डाला या भागात मध्यम स्वरूपात राहील. काही ठिकाणी जोरदार देखील बघायला मिळणार आहे. कुरणवाडी, संकेश्वरा मध्यम ते जोरदार स्वरूपात राहील. गारगोटी, कापसी, निपाणी, जैनवाडी या भागातही मध्यम स्वरूपात असून तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. इस्पुर्ली, कागललाही जोरदार स्वरूपात राहील. परोळा, सांगू, मलकापूर, कुकुरलाही मध्यम ते जोरदार स्वरूपात राहील. जितवेल, किनी, कोडाली, अष्टा मुसळधार पावसाचा अंदाज आहे. सांगली जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता गोकाक, अलकंगेला जबरदस्त स्वरूपात राहील. रायबाग, इडकल, कुडाची, शिरगुपी मुसळधार स्वरूपात राहील. इचलकरंजी, सांगली, मालगाव, देसिंग या भागातही जबरदस्त वादळी पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. अथणी, अडाली, तेलसंग, धागलपूर, बेलर्जत मुसळधार पावसाचा अंदाज राहील. आणि सातारा जिल्ह्याकडे रामपूर, पलूस, इस्लामपूर, नरसिंहपूर जोरदार स्वरूपात राहील. कराड, कडेगावलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. सातारा जिल्ह्याचा पश्चिमी परिसर कोयना, पठाण, अरळ, आरवाडे, सरवाट, उसडपोट जोरदार पावसाचा अंदाज राहील. किनारपट्टीचा परिसर सरवाडा, लोटे, चिपळूण, मारगाव, तांबे, गुहागर, हेदवी इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. दाभोळ, दागाव, खेड, चाकदेव, घोगरे जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. दापोली, पाटपंडी, कलसीत, मंडणगड इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. पोलादपूर, महाडवर्धन, गोरेगावलाही जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे.
सातारा जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये वाई, खंडाळा, लोणाद, अद्राकी आणि फलटण, लाटे जोरदार पावसाचा अंदाज आहे. मोल, निंदाल, कोरेगावलाही मध्यम स्वरूपात राहील. मेढा, सातारा मध्यम पावसाचा अंदाज आहे. उमराजलाही मध्यम स्वरूपात राहील. औंध, पुसेवली, वडूज, मायणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. कराड, कडेगाव, विटा, रामपूर, पलूस आणि मेढा, उडाले जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता घेरडी, चिनके, सांगोळे जोरदार स्वरूपात राहील आणि आटपाडी, दिघाची, म्हसवडलाही तुफान पावसाचा अंदाज आहे. पंढरपूर, मंगळवेढा जबरदस्त पावसाचा अंदाज विजांच्या कडकडाटासह राहील. कुरुळ, बेलाटी, सोलापूर, जामगाव, मंगरुळी, मंद्रुप, वलसंग, अक्कलकोट या भागातही तुफान पावसाचा जोर राहील. वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वटगरी, अलूर, नळदुर्ग, हुर्टी, मुरम, तुगाव, उज्जैन, घोटाला या बहुतांश ठिकाणी तुफान पावसाचा अंदाज विजांच्या कडकडाटासह राहील. वडोला, तांदवाडी, तुळजापूरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. सोलापूर जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये शेतपल, अंगार, करकंब, भिंबले, टेंभुर्णी, कुर्डुवाडी, अरणगाव जोरदार स्वरूपात राहील. वैरभंग, पाणीगाव, रशिले जोरदार पावसाचा अंदाज आहे. परांडा, खोंडे, सेल्सेस, वांगी, केरन, भिगवण, बारामती, लसुंबे तुफान पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. करमाळालाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि अहिल्यानगरच्या भागामध्ये राशीन, कर्जत, जळगाव, मिरजगाव, बिटकेवाडी, श्रीगोंदा, पारेगाव, सुद्रुक तुफान पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. पुणे जिल्ह्याकडे नार्वे, बोरी, मठ, शिरूर लगत स्पेशल बघितलं असता कवठे, पाबल, शिक्रापूर, राऊ जोरदार पावसाचा अंदाज राहील. सासवड, जेजुरी, मारगावलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. बिहाली आणि तसेच शिवापूर, दायरी, लवासा, जिटे, टाला, इंदापूर, पुणे जिल्ह्याचा पश्चिमी परिसर मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. रोहा, नागठाणा, सौनघर, आंबे, कळवणलाई मध्यम पावसाचा अंदाज राहील. सुसगाव, पुणे, वाघोली, आळंदी, शिंदे मध्यम स्वरूपात राहील. आणि तसेच नार्वे, बोरी, मठ, शिरूर, कवठे, पाबल, मलटण जोरदार पावसाचा अंदाज आहे. अहिल्यानगरच्या भागामध्ये मिरजगाव, जामखेड, कडा, आष्टी, अमळनेरलाही जोरदार स्वरूपात राहील. अहिल्यानगर, कुडगाव, शिरोळ, माका, भगूर, पाथर्डी मुसळधार पावसाचा अंदाज वादळी वाऱ्यासह राहील. वांबोरी, गोडेगाव, बनास, नेवासा जोरदार पावसाचा अंदाज आहे. राहुरी, देवळी, प्रवरा, आश्वी, लोणी, संगमनेर जोरदार स्वरूपात राहील. शिर्डी, पुलतांबा, कोपरगावला मध्यम पावसाचा अंदाज आहे. अकोला, संगमनेर, राजूर, गरवाडी मध्यम स्वरूपात राहील. मध, जुन्नर, ओतूर, आलेआणे, नारायणगाव, बोरीलाई मध्यम पावसाचा अंदाज राहील. वाडा, मनसर, खेड, चाकण, शिंदे इकडे मध्यम पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे अलिबाग, पेंझारी, चोंडी, खोपोली मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. घाटमाथ्याकडे कर्जत, कुसर, पेठ, आंबेगाव मध्यम हलका राहील. मुंबई, नवी मुंबई, पनवेललाही मध्यम हलका राहील.
ठाणे, कल्याण, खडवाली, शिवाले इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. ख्रिस्तीवाडा, ओमवाडी, मर्याभांदर मध्यम स्वरूपात राहील. वसई विरार, सपाले, पालघर, बोईसर, वाणेगाव, कासाकोरोड मध्यम जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. उंबरपाडा, पिलबीक, शहापूर, कोटाले, सम्राट, गुंडा, इगतपुरी मध्यम स्वरूपात राहील. जव्हार, मोखाडा, त्र्यंबकलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. नाशिकच्या भागामध्ये मुंडगाववाडीवरे मध्यम हलका राहील. तिडे, डुबरे, नांदूर शंगोटे, निमगाव सिन्नर आणि मालसाखरे, मंजूर, देवगाव, लासलगाव, पटोदा जोरदार पावसाचा अंदाज राहील. नाशिकला मध्यम स्वरूपात राहील. लाडाची अडचण शेवगा इकडे मध्यम स्वरूपात राहील. ओझर, जोपूल, वणी, डोडांबे, चांदवडलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि नंदुरबार जिल्ह्याकडे ओझर, कळवण, देवळा, सटाणा, औटी, ताराबादला मध्यम स्वरूपात राहील. चिंचली, ताहाराबाद, पिंपळनेर आणि अंबली कुकसाने मध्यम हलका पाऊस बघायला मिळणार आहे. साक्री बॅट, चिंचखेड, चिंचवे आणि तसेच नामपूर, निमशिवडी, अंजंग जोरदार स्वरूपात राहील. देवी दुसाने, टिटाणे, अंबली कोकसाने, विसरवाडी मध्यम पावसाचा अंदाज आहे. सुत्राणे, नंदुरबार, अंचाले, रणाला, खरपाली, शहादा, धनोरा, बोरचाक मध्यम हलका राहील. अक्कलकुवा, तलोडा इकडे हलक्या पावसाचा अंदाज आहे. आणि तसेच धुळे जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये खेटिया, चिचोडला मध्यम स्वरूपात राहील. धुळे जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा चिमठाणे, नांद्राणे, जैतपूर, गुडीसले मध्यम ते जोरदार स्वरूपात राहील. भालाणे, वाडीबिकी, सांगवी, सुले, मालगाव, असोल, खेटिया इकडे मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. निवाल, सेंधवा जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि जळगाव जिल्ह्याकडे चोपडा, आव्हाड, आडगाव, हिरापुरा, यावल, फैजपूर, फाले स्टेशन, रावेर मध्यम स्वरूपात राहील. धरणगाव, एरंडोल इकडे मध्यम स्वरूपात राहील. जळगाव, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगरलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. पौर, जामनेर, भोरलाई मध्यम स्वरूपात राहील. पाचोरा इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. आणि मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागामध्ये मुंबई, चाळीसगाव, साईगव्हाण, अंबाला, कन्नड, हतनूर, मालगाव, नांदगाव जोरदार पावसाचा अंदाज राहील. राहील. एलगुपा, देवगाव इकडे मध्यम स्वरूपात राहील. बिरामगाव, फुलंब्रीलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. श्री छत्रपती संभाजीनगर, संसे, पिंपरी, काचूर, पाचूर, लिंबीजळगाव, बिडकीन, धाकेपाल जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. बनास, नेवासा, गोडेगाव, माका, भक्तापूर, अमरापूर, हंसापूर जोरदार पावसाचा अंदाज राहील. जालना जिल्ह्याकडे मंगळूर, गोशोटा, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर, काचूर, पाचूर मुसळधार स्वरूपात राहील. गोलापांगरी, तारगाव, जालना, बदनापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. देऊळगाव राजा, दाभाडी, सम्राटनगर, सिल्लोड, भोकरदन मध्यम हलका पाऊस बघायला मिळणार आहे. बीड जिल्ह्याकडे गेवराई, उमापूर जोरदार स्वरूपात राहील आणि बीड करकमलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. माजलगाव, वडवणी, तळेगाव, शिरसोल, सोनपेठलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. यलम चौसाळा, दारुकेशला मध्यम स्वरूपात राहील. परळी, अंबाजोगाई, घाट नांदुरा, अहमदपूर, राणीसावरलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. धाराशिवमध्ये कळंबमासा, तारखेटभूम, पातुरखर्डा जोरदार पावसाचा अंदाज राहील. येडशीपेठ, कामेगाव, बेमली, धाराशिव मुसळधार स्वरूपात राहील. वैरभंग, पानेगाव, वर्षीलाई तुफान पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. वादळी वाऱ्यासह राहील. तुळजापूर, वडोला, तांदवाडी, नंदुरगाव, होटेलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे.
तसेच लातूर जिल्ह्याकडे घाटंजी, किल्लाने, निलंगणा, औराद शहाजानी जोरदार स्वरूपात राहील. खिंतट, औसा, बाडाकोंड, घाटेगाव, रेणापूर, बोकडा मध्यम पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. श्रवंतपाल, अचोला, लातूर रोड, वणुजुक, चोळकोट, उदगीर, मुरकी ठिकठिकाणी मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि उमरगा, घोटाला, तुगाव, उज्जैन इकडे जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच नांदेड बघायला या जिल्ह्याकडे आणि परभणी जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता कवठा, नरशी, मुखेड, लोहा, कंधार मध्यम हलका राहील. गंगाखेड, पालमलाई मध्यम हलका राहील. परभणी, जरी, बोरी, जिंतूर, मठ्ठा, परतूर, सेलू, आष्टी जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि नांदेड बघायला या जिल्ह्याकडे बसमत, पूर्णा, मुखेड, भोकर, पेटुंबरी मध्यम स्वरूपात राहील. तमसा, हिमायतनगर, ढाकणी, मोरचुंदी, किनवटलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. हिंगोली जिल्ह्यात हिंगोली, कळमनुरी, येनापूर, महागाव, माहूरलाई मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. वाशिम जिल्ह्यात वाशिम रिताडला मध्यम हलका राहील. मालेगाव, परतूर, माडसूलला जोरदार स्वरूपात राहील. कर्जना आणि मंगळूरला मध्यम हलका पाऊस बघायला मिळणार आहे. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, रिसोड, लोणी लोणार, बीबी मेहकरलाई मध्यम स्वरूपात राहील. डोंगाव, घाटबोरी, खुदनापूर इकडे जोरदार स्वरूपात राहील. अहमदपूर, चिखली, केलवड, बुलढाणा, गिरडा मध्यम हलका राहील. मोटाला, पिंपरी गवली, बाबरगाव, खामगाव, शेवगाव, दसराखेड, अदुल बुद्रुक, मुक्ताईनगरलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. जळगाव जामोद आणि तसेच हिरवाखेड, आमवाडा, अलिवाडी मध्यम स्वरूपात आहे. तेलरा, अंद्रुणा, पातुर्डा जोरदार पावसाचा अंदाज आहे. अकोला, बोरगाव मंजू, गोरेगाव, आळंदा जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि अमरावती जिल्ह्याकडे मूर्तिजापूर, दर्यापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. अंजनगाव, सोजी, अचलपूर, आसेगाव, चांदूर बाजार, मोर्शीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. चिखलदरा, हरिसाल, दारणेला हलका पाऊस राहील. अमरावती, बडनेरा मध्यम स्वरूपात राहील. अरबी वडोना, लाडगड मध्यम पावसाचा अंदाज आहे. तळेगाव, गर्जना, तुर्कवाडा, काटी, जळखेडा, वरुड, नरखेड इकडे मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज विजांच्या कडकडाटाचा राहील. चांदूर, धामणगाव रेल्वे, पुलगाव, नांदगाव खंडेश्वर, पलेगाव, बाबुलगाव मध्यम स्वरूपात राहील. यवतमाळ जिल्ह्यात यवतमाळ, लाटके, दारव्हा हलका पाऊस बघायला मिळणार आहे. घाटंजी, करंजी, पांढरकवडा, पेंढारी, पटणबोरी, निमगुडा, लिदाबाद मध्यम पावसाचा अंदाज राहील. महागाव, माहूर, रुई, जवई, अरणी, द्याणी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा मध्यम पावसाचा अंदाज यवतमाळ जिल्ह्याकडे बघायला मिळणार आहे. आणि वर्धा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज वाडकीपुणे, वडनेर, हिंगणघाट आणि तुळजापूर, बारबडी मध्यम स्वरूपात येईल. वर्धा जामणीला हलका पाऊस राहील. आर्वी वडोणा लाडगडलाही मध्यम स्वरूपात राहील. आणि नागपूर जिल्ह्याकडे धोतीवाडा, कोडाली, काटोल, डोरली, कमळेश्वर, हिंगणा, नागपूर जोरदार स्वरूपात राहील. कामठी, वाघोली, रामटेक, असोली, कंधारी जोरदार पावसाचा अंदाज आहे. भंडारा जिल्ह्याकडे भंडारा, वर्धी, धर्मपुरी, असोली, कंधारी, अकोला जोरदार पावसाचा अंदाज आहे. गोंदिया जिल्ह्याकडे तुमसर, तिळा, चांगझरी, निपाणी, डोंगरी मध्यम हलका राहील. गोंदिया, आमगाव, सकरेटवा हलका पाऊस बघायला मिळणार आहे. लखनी, साकोली, संग्रहणी, कोलेगाव, बोंडगाव, चिंचघर, मार्कासा मध्यम स्वरूपात राहील. अडाईल, गोथंगाव, पावनी, भिवापूर, खैरगाव, उमरलाई मध्यम स्वरूपात राहील. गडचिरोली जिल्ह्याकडे दिगुरी, किमटीमेदा, देसिंग मध्यम स्वरूपात राहील. कुरखेडा, वलटोला, मालवेरा, मुरमगाव मध्यम स्वरूपात राहील. अरमरी, चिरमुरा हलका पाऊस राहील. वलनी, सिंदेवाही, राजोळीलाई हलका राहील. मोनसावलीलाई मध्यम स्वरूपात राहील. चामर्शी, गोटलाई हलका पाऊस बघायला मिळणार आहे. अष्टी, मुलचेरा मध्यम स्वरूपात राहील. एटापल्ली, गिरवाडा, पाराकोट, भामरागड, पासीवाडा, सुंदरा हलका पाऊस बघायला मिळणार आहे. चंद्रपूर जिल्ह्याकडे चंद्रपूर, बदलापूर, गजवाली, सोनापूर, शिरपूर मध्यम पावसाचा अंदाज राहील आणि आसपासच्या परिसरातही मध्यम हलका बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा.